रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची आवक थोडीशी वाढलेली आहे. एकशे साठ कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली होती. गोल्टी कांदे दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा सहाशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकलेले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर अगदी काही लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते टॉप कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.